बुलेटिनमध्ये सुरुवातीला महत्त्वाची बातमी, 10 मे पर्यंत देशातील 9 विमानतळ बंद राहणार आहेत. ऑपरेशन सिंदूर नंतर केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. 9 शहरांमधील सर्व उड्डाणं रद्द करण्यात आलेली आहेत. 7 मेच्या मध्यरात्री ऑपरेशन सिंदूर हे पार पाडल्यानंतर आता केंद्र सरकारचा पुढचा मोठा निर्णय, 10 मे पर्यंत देशातील 9 विमानतळं बंद राहणार आहेत. 9 शहरांतील उड्डाणं बंद राहतील. पाहूया हा नेमका काय निर्णय आहे, कोणती विमानतळ बंद असतील. जम्मू काश्मीर, जोधपूर, अमृतसर, चंदीगड, राजकोट, भुज विमानतळ, श्रीनगर, लेह आणि जामनगर ही 9 विमानतळ 10 मे पर्यंत बंद राहणार आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, 9 विमानतळ 10 मे पर्यंत बंद राहणार आहेत, काय अधिक माहिती?
हेमाली, आपण जर बघितलं तर देशाच्या म्हणजे भारताकडनं आज ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर 9 विमानतळं हे तातडीने त्या विमानतळावरनं उड्डाणं बंद करण्यात आली, ज्यामध्ये जी नावं तुम्ही वाचली ह्या सगळ्या विमानतळाचा एकंदरीत अभ्यास केला तर ही सगळी विमानतळं ही पाकिस्तान लगतच्या सीमारेषेवरती जे विमानतळ आहे किंवा जो भाग येतो त्या ठिकाणची ही विमानतळ आहे. जम्मू काश्मीर आणि श्रीनगर हा जम्मू काश्मीरमधले दोन प्रमुख विमानतळ आहे, त्या ठिकाणचे उड्डाणं बंद करण्यात आले आहे. लेह हा देखील सीमावर्ती भागामधला प्रदेश येतो, त्या ठिकाणचं उड्डाण देखील बंद करण्यात आलं आहे. जशी जशी सीमा खाली येते, राजस्थानमधलं जोधपूर विमानतळ असो, गुजरातमधलं भुज, जामनगर आणि राजकोट हे 3 विमानतळ असतील, पंजाबमधले चंडीगड यासोबतच अमृतसर या विमानतळावरचे उड्डाण 10 मे पर्यंत बंद करण्यात आले आहे. कदाचित युद्धजन्य परिस्थिती जर या काळात उद्भवली तर या विमानतळाचा वापर हा लष्करी विमानाचं उड्डाण घेण्यासाठी, त्यासोबतच लष्करी विमानतळ हे उतरवण्यासाठी केला जाऊ शकतो आणि यासाठी हे विमानतळ बंद ठेवण्यात आली असल्याची माहिती काही संरक्षण तज्ज्ञ देत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण जर या विमानतळाबद्दल बघायचं झालं तर ज्यावेळी हल्ले होतील त्यावेळी विमानतळावर असणारे प्रवासी विमानं हे एक लष्कराकडनं सॉफ्ट टार्गेट असू शकतो. त्यांना लवकरात म्हणजे त्यांना त्या ठिकाणी त्याचं नुकसान करणं हे लष्कराच्या रडारवर असू शकतं आणि यामुळं देखील हेमाली आपण बघतोय की ह्या विमानतळांचा समावेश आता जे विमानतळाचं ज्या विमानतळावरनं विमानाचं उड्डाणं बंद करण्यात आली आहे त्यामध्ये येतो. त्यामुळे एकूण भारताने त्यांचा युद्धाभ्यास जो आहे तो अधिक भक्कम करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलेला आहे आणि याच कारणास्तव सगळ्यात महत्त्वाचं या विमानतळावरती आता लष्करी विमानं असतील, यासोबतच लष्कराच्या गाड्या असतील, याची ये-जा वाढल्याचं चित्र आपल्याला उद्यापासून बघायला मिळेल असंही संरक्षण तज्ज्ञाच्या माध्यमातून सांगितलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं युद्धाभ्यासाचा जो सराव केला जाईल आणि ज्यावेळी हवेमध्ये विमानं झेपावतील त्यावेळी जर एअरबेसवरती जागा पुरेशी नसली त्यावेळी या विमानतळाचा वापर केला जाऊ शकतो. यासोबतच सैन्यांच्या छावण्या किंवा सैन्यांच्या इतर काही सोयी सुविधा या विमानतळावर उपलब्ध केल्या जाऊ शकतात असंही सांगितलं जातं. मात्र प्रामुख्यानं दोन कारणं आहे की लष्कराच्या विमानांना उड्डाण घेण्यासाठी आणि त्याचं लँडिंगसाठी हे विमानतळ वापरले जाऊ शकतात आणि दुसरीकडे शत्रू राष्ट्राच्या हल्ल्यातनं कमी नुकसान व्हावं यासाठी देखील हे विमानतळ बंद ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे 10 मे पर्यंत ही विमानतळं बंद असल्याचं सांगितलं जातंय.
नक्की.
म्हणून आता पाकिस्तानला ही धास्ती देखील सतावते की 10 मे पर्यंत पुन्हा एकदा भारत काही ठोस भूमिका पाकिस्तान विरोधात घेतोय की काय.
नक्की. धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.